मिळवलं आणि मग नंतर आम्ही माईक हातात दिला होता मी की हे श्रेय कुणाला पहिल्यांदा, नाही तर क्रिकेटपटूंना देतात माईक, पैलवानांना कोण देत आहे. तिथून आम्ही सुरू आपल्या माता पित्यांना हे माझं पथक आहे. ही
जोरात वाजवा, कौतुक करताना कंजूस नका करू.
हो नको स्तुती कर्नाटक केसरी बरोबर
हर्षा सदगिरे जिगरबाज
आणि समा समाधान पाटील मंडळी एक तुफानी मल्ल काल चरोलीला मैदान गाजवलं आणि साईनाथ बापरे मैदान जोडणारांचं हे दंड वाजवून आव्हान.
प्रणव सस्ते मैदानात येत.
पूर्वी पहाटे चारलाच गाव जागा व्हायचं, कशामुळे? ऐका जरा, लाईव्ह चालू आहे मोशीचं मैदान बावन्न देशात चालू आहे राव. आणि लाईव्ह लोक बघतात, त्याचा रिपोर्ट लगेच येतो किती लोक लाईव्ह बघतात. बाबा इतकं तंत्रज्ञान इतकं तंत्रज्ञान आता पुढे गेलेलं आहे. आप्पा होते त्या ठिकाणी बंदल वडगाव रासाईला शिरूर केसरी ही तालुक्याच्या स्पर्धेला जवळजवळ चारशे पोरं सहभागी झाली. मुलींनाही वाढणार नाही. तालुका लेवलला एवढं बक्षीस फोर व्हीलर बाबूराव पाचरणे यांनी दिली. ती परंपरा आणि दुसरी कुणी गाडी द्यायची आणि कुठे स्पर्धा होणार हे अंतिम टप्प्यात आलं यश. आणि यातून जे तुम्ही जे मिळवलंय काय मैदानातून मिळत असत. मोशीच्या मैदानात मोशीच्या मैदानात पाहायला मिळतंय हे मैदान. पूर्वी तिकिटावरती कुची तोही काळ परत आता उसळी घेतली, परत आता झिपटाकीना युट्यूब ही मंडळी करत नामाचा गजर. म्हणून नाम संकीर्तन साधन पै सोपे पाकिस्तान राखणार नाही. आता दिली
आणि मला वाटतं कुस्तीचं ज्ञान घेता घेता बऱ्याच मंडळींना अध्यात्माची बाबा बारा महिने तालमीत राहावं लागतं. ही पोरं बघा तुम्ही, एकही सण साजरा करत नाही. बाबांनी मगाशी सांगितलं, जी महाराष्ट्र कुस्ती दंगल चालू होती आम्ही तिथं होतो. अठरा दिवस दिवाळीचं लक्ष्मीपूजन घरी होतं. पोरं
दोघां दोघांना माती द्या अंगावरती, दोघांच्या थांबा जरा, प्रश्नच नाही. दोघं अतिशय जिगरबाजीने लढल्यात, अतिशय किती हुशारीने करतोय दोघे यांना, दोघं तयार आहेत. ही एक कुस्ती संपू द्या.
पिढीला आजकाल तर राजू तात्या नवीनच आलंय, पोरं मोबाईल हातात घेत एका जागेवर बसतात आणि एकमेकाचं तोंड सुद्धा बघत नाही, ती पबजी खेळतात. वास्तवात
माऊली पट
मैदानाचं काम करणारी चंद्रकांत मोहोळ सर, मामासाहेब मोहोळ
काम करताय आमचे मित्र हा जेवा भावाचे.
चांगल्या प्रकारचा प्रोत्साहन देण्यासाठी सन्माननीय श्रीयुत बाबासाहेब निमन गावचे नगर लक्ष्मण शेठ सस्ते त्याचबरोबर
हॅलो.
क्रीडा समितीचे सभापती लक्ष्मण शेठ सस्ते, त्याचप्रमाणे वसंत शेठ बोराटे, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय मंडळीच्या वतीने या ठिकाणी श्री बाळासाहेबजी निमन
फोटोग्राफर तांगडे, तो पण या. फोटोग्राफर प्राध्यापक सागर तांगडे, एमपीएड बीपीएड असे केलेले कुस्तीपंच, बाबासाहेब मयूर कुस्ती महासंघाचे अध्यक्ष चंद्र
करायचं आहे.
विजय प्रमाणे नागेश्वर महाराजांच्या, भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त सालाबाद प्रमाणे या मोशी गावची एक परंपरा आहे आणि आज अतिशय सुंदर देखणासा या ठिकाणी आखाडा आलेले सर्व.